हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद खवणेकर सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन विषयासह. त्याचं नाव आहे पाईल्स. मुळव्याध एक अवघड जागेचं दुखणं. आज शेकडा जवळजवळ 80% लोक माझ्याकडे क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचा त्रास घेऊन येतात. आता हे कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, तर आपण त्याला मराठीमध्ये बद्धकोष्ठता म्हणतो. म्हणजे शौचास पुरेसं साफ न होणे. वारंवार शौचास साफ न झाल्यामुळे तुम्हाला पाईल्सचा धोका वाढतो. जर तुमची पचनक्रिया बिघडली असेल, तुम्हाला जर वारंवार गॅसेस होत असतील, अपचन होत असेल, पुढे जाऊन पाईल्सचा त्रास होण्याचा धोका इतर व्यक्तींपेक्षा जास्त वाढतो. हे कशामुळे होतं, तर हे सिडेंटरी लाईफस्टाईलमुळे होतं. सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे काय, तुमची जीवनशैली ही पूर्णपणे चेंज केलेली आहे. म्हणजे तुम्ही बैठं काम सतत कंटिन्यू करता, म्हणजे ज्यांचे जॉब बैठे आहेत तर त्या लोकांना हा त्रास जास्त प्रमाणात जाणवतो. त्यांच्या शरीराची हालचाल कमी असल्यामुळे त्यांचं डायजेशन प्रॉपर होत नाही आणि डायजेशन प्रॉपर न झाल्यामुळे त्यांचा मल पुढे सरकत नाही, त्यांच्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट बरोबर होत नाही आणि त्यामुळे तो मल तसाच साठला जातो. संडासा साफ न झाल्यामुळे ते लोक जोर करतात आणि जोर केल्यामुळे संडासच्या जागेला सूज येते. आता सूज येते म्हणजे एक्झॅक्टली काय होतं, प्रत्येक पार्टला रक्तवाहिन्यांचा सप्लाय होतो, जसा तो गुदद्वाराच्या भोवती सुद्धा असतो. सतत जोर केल्यामुळे त्या रक्तवाहिन्या फुगतात आणि त्या रक्तवाहिन्या फुगल्यानंतर ते बंचसारखं दिसतं, त्याला आपण हिमोराइड म्हणतो, जी पहिली सुरुवातीची पायरी असते. त्याकडे तो दुर्लक्ष केला तर नंतर नंतर त्या रप्चर होतात रक्तवाहिन्या आणि रप्चर झाल्यानंतर ब्लिडिंग व्हायला सुरुवात होते, त्याला आपण ब्लिडिंग पाईल्स म्हणतो. म्हणजे पाईल्समध्ये बेसिकली दोन प्रकार आहेत, एक ब्लिडिंग पाईल्स आणि एक नॉन ब्लिडिंग पाईल्स. एक रक्ती मुळव्याध, एक साधी मुळव्याध. आता आपण याची कारणे तपासून बघूया की ही कशामुळे होते. पहिला आपण बघितलं सिडेंटरी लाईफस्टाईल. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमचा आहार. आज बरेचसे लोक नवरा बायको कामावर असल्यामुळे घरी जेवण खूप कमी बनवतात आणि हॉटेलमध्ये जास्त खातात. आणि हॉटेलमध्ये खाल्ल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये जे मसाले वापरलेले असतात, आर्टिफिशियल कलर वापरलेले असतात किंवा त्याच्यामध्ये असे काही रासायनिक घटक असतात की ते टेस्टसाठी, ग्रेव्हीसाठी वापरलेले असतात की त्या ग्रेव्हीच ताज्या नसतात आणि त्यामुळे त्या व्हेज असेल किंवा नॉनव्हेज असेल तुम्हाला त्याचा निश्चितच त्रास होतो. आणि नॉनव्हेजमध्ये तर बऱ्याच वेळेला तंदूरचे जे आयटम देतात तुम्हाला न्यूट्रिशनल व्हॅल्यू राहायला दूरच, तुमच्या आतड्यांना त्रास होऊ शकतो. मुळव्याध तुम्हाला टाळायचं असेल, होमिओपॅथिक मेडिसिनबद्दल माहिती देणार आहे, पण आहार पूर्णपणे बदलणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला फक्त 3 गोष्टी बदलायला सांगेन. पहिली गोष्ट म्हणजे टायमिंग. तुमचं टायमिंग चेंज करा. ब्रेकफास्ट हा सर्वसाधारणपणे तुम्ही उठल्यानंतर 1 तासाच्या आतमध्ये होणं खूप गरजेचं आहे. दुपारचं जेवण 12 ते 1 मध्ये, संध्याकाळी एक लाईट नाश्ता तुमचा 4 ते 5 मध्ये, एक त्याला मी शॉर्ट मील बोलतो, जेणेकरून तुमचा अतिरिक्त ताण रात्रीच्या जेवणावर पडणार नाही आणि रात्रीचं जेवण तुमचं 9च्या आधी खूप गरजेचं आहे. रात्रीच्या जेवणानंतर आणि झोपण्यामध्ये मिनिमम 2 तासाचं अंतर असलं पाहिजे. प्रत्येक मील नंतर तुम्ही एक 5 मिनिटासाठी किंवा 10 मिनिटासाठी थोडं चाललं पाहिजे, शतपावली केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट खूप चांगल्या राहतील. आतड्यांमधल्या ज्या मुवमेंट्स असतात त्याने हा मल पुढे सरकला जातो, त्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट खूप चांगल्या राहतील आणि तुम्हाला शौचाला साफ होईल, तिथे जोर द्यावा लागणार नाही आणि त्यामुळे तुमचा पाईल्सचा धोका कमी होईल.
अवेळी खाणं तुमचं टाळू शकता तुम्ही टायमिंग फिक्स करून. दुसरं, तुम्ही जे खाताय त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायबर्सयुक्त पदार्थ असणं गरजेचं आहे. फायबर्स म्हणजे काय? तंतुमय पदार्थ. तंतुमय पदार्थ तुम्हाला कशामध्ये मिळतील? तर हिरव्या पालेभाज्यांमध्ये मिळतील, सलाडमध्ये मिळेल, गाजर, काकडी, टोमॅटो ह्याचं तुम्ही सलाड करून तुम्ही घेऊ शकता. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जेवणामधून तुम्ही ऑइली आणि स्पायसी पदार्थ बंद केले पाहिजेत. मग ते व्हेजमध्ये असतील किंवा नॉनव्हेजमध्ये असतील. ओली मिरची, गरम मसाला, जास्त प्रमाणात तिखट, जास्त प्रमाणात नॉनव्हेज हे तुम्ही टाळलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या आतड्यांवर अतिरिक्त ताण पडणार नाही आणि तुम्हाला पुढे जाऊन पाईल्सचा धोका होणार नाही. आज आपण दोन होमिओपॅथिक मेडिसिनबद्दल माहिती घेणार आहोत की जी पाईल्ससाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. पहिलं आहे सल्फर. सल्फर हे असं औषध आहे की तुम्हाला जळजळ होतील संडासच्या जागी, तुम्हाला संडासाबरोबर साफ होत नसेल, तुम्हाला खूप जुनाट बद्धकोष्ठता असेल, क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आम्ही त्याला बोलतो ते असेल तर सल्फर निश्चितच मदत करतं. हे औषध तुम्ही मॉर्निंगला घेऊ शकता. दुसरं औषध आहे नक्सोमिका. नक्सोमिका असं औषध आहे की ते तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या शरीरामधील अतिरिक्त प्रमाणात असलेला गॅस कमी व्हायला मदत होते, तुमचं डायजेशन खूप चांगल्या पद्धतीने प्रॉपर व्हायला सुरुवात होते, ॲसिडिटी तुमची नियंत्रणात राहते आणि त्याचबरोबर तुम्हाला संडासाचा खूप चांगल्या पद्धतीने साफ होतं. हे औषध नेहमी संध्याकाळच्याच वेळेला घ्यायचं असतं, हे सकाळी घ्यायचं नसतं. जर तुम्ही दोन्ही औषधं म्हणजे सल्फर सकाळी आणि संध्याकाळी जर नक्सोमिका नियमितपणे आठवडाभर घेतलं तर निश्चितच तुम्हाला पाईल्सच्या दुखण्यापासून, ॲसिडिटीपासून, गॅसपासून आणि संडासच्या तक्रारीपासून खूप फायदा होतो. पण ही औषधं तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेणं तुम्ही खूप गरजेचं आहे, कारण होमिओपॅथीमध्ये कॉन्स्टिट्यूशन प्रत्येकाचं वेगळं असतं आणि व्यक्ती तितक्या प्रकृती त्या पद्धतीप्रमाणे औषधाची उपाययोजना केली जाते. तर अशाच छोट्या छोट्या टिप्ससाठी आणि वैद्यकीय माहितीसाठी Dr. Anand Bhau या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू या पुढील भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंदसोबत आनंदी राहा. धन्यवाद.